नमस्कार, बघूया माहिती यावर्षी महाराष्ट्रामध्ये नवीन आलेल्या MBBS collegesची. बघा मित्रांनो, हे आहे PDF की जे स्पॉट राऊंड संबंधीचं होतं MBBS कॉलेजचं महाराष्ट्रामधलं. या PDFमध्ये जर आपण विचार करायला गेलो तर टोटल जे कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामधले तर ते 22 कॉलेज या PDFमध्ये तुम्हाला दिसत आहेत. आता यामध्ये जे नवीन कॉलेजेस तुम्हाला दिसतील तर यामध्ये सर्वात शेवटी 22 नंबरला परभणी मेडिकल कॉलेज, परभणीचं जे कॉलेज आहे तर ते एक नवीन आलेलं प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज होतं. या कॉलेजबद्दल सर्व माहिती, फी स्ट्रक्चर, हॉस्टेल वगैरे हे सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेतोय. त्यानंतर एक डॉक्टर राजेंद्र गोडे की जे अमरावतीचं कॉलेज आहे तर या कॉलेजबद्दल सुद्धा माहिती याच व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही जर जिजाऊ अकॅडमीला नवीन बघत असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल यूट्यूब चॅनलला तर नक्की एकदा सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे पुढचे जे काय इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असतात तर ते नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. ऑल नोटिफिकेशनला ऑन करून नक्की ठेवाल. आता बघा, जे डाउनलोड्समध्ये मी डाउनलोड करून ठेवलेलं आहे तर यामध्ये सुरुवातीला आपण LOP बघूया. LOP means काय तर लेटर ऑफ परमिशन, कॉलेजला मिळालेलं परमिशन. तर ही लेटर ऑफ परमिशन जे आहे तर हे नेमकं कोणत्या कॉलेजचं आहे तर हे सर्व स्क्रीनवर आपल्याला दिसतं आहे. लेटर ऑफ परमिशन आहे 150 सीटचं. ओके, MBBS college 150 सीटचं परमिशन आहे. आणि जे नवीन मेडिकल कॉलेज आहे तर ते डॉक्टर राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज की जे यावर्षी आलेलं होतं. स्पॉट राऊंडमध्ये ज्या सीट्स भरल्या गेल्या तर त्यासंबंधी हे सगळं जे काय समजा या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळते तर हे सगळं अधिकृत वेबसाईटवरचं डाउनलोड केलेलं आहे. आणि हे जे LOP आहे, लेटर ऑफ परमिशन आहे, 150 सीटची ही परमिशन आपल्याला दिसून येते. आता यामध्ये जर आपण अजून बघायला गेलो तर काय बघता येईल नेमकं लेटर ऑफ परमिशन बघितल्याच्या नंतर जे फी स्ट्रक्चर आहे तर त्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. बघा, डॉक्टर राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज अमरावतीचं MBBS college आहे आणि जे लेटर ऑफ परमिशन आहे तर ते मी अगोदर तुम्हाला या ठिकाणी दाखवलेलं आहेच. आता जे ट्युशन फी आहे तर ती नेमकी कशा पद्धतीची आहे तर बघा, ट्युशन फी ओपन कॅटेगरीसाठी 8 लाख रुपये, ॲडमिशन चार्जेस 2 लाख रुपये आणि कॉशन मनी जे आहे तर ते 1 लाख रुपये. म्हणजे तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये जर येत असाल तर तुम्हाला जवळपास 9 लाखाची तयारी ठेवायची एका वर्षाची आणि यामध्ये हॉस्टेल मेस इन्क्लूड नाही, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही जर VJ, NT, SBC या कॅटेगरीमध्ये असाल तर जवळपास तुम्हाला 1,02,000 रुपये लागतील. पण जर समजा तुम्हाला ओपनच्या फीची जर डिमांड झाली तर अगोदर ओपनची फी भरावी लागते, तुमची ट्युशन फी ही नंतर स्कॉलरशिपच्या रूपामध्ये तुम्हाला परत मिळत असते. तुम्ही जर EBCमध्ये असाल, EWSमध्ये येत असाल तर तुम्हाला 9,02,000ची तयारी ठेवायची. SC STसाठी 1,02,000ची, OBCसाठी 5,02,000 पर इयर, पर इयर बोलतोय मी. यामध्ये प्रत्येक वर्षी तुम्हाला एवढं फी स्ट्रक्चर लागणार आहे. आणि जर तुम्हाला मॅनेजमेंटची ॲडमिशन करायची असेल तर स्क्रीनवर एक नंबर दिसतोय, तर हे पर इयर फी स्ट्रक्चर झालं 41 लाख पर इयर. 4.5 वर्ष हा कोर्सचं फी स्ट्रक्चर तुम्हाला पडणार आहे, तर त्यामुळं 41 लाख पर इयर हे तुमचं फी स्ट्रक्चर असणार. डॉक्टर राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज अमरावतीचं 2023 या वर्षीचं फी स्ट्रक्चर आपण आता सध्या बघतोय स्क्रीनवर. ओके, आता यानंतर तुम्हाला DD वगैरे कोणत्या नावानं काढायचा काय, तर हे सगळं स्क्रीनवर दिसतंय. तुम्हाला NEFT करायचं, RTGS करायचं, हे सगळं RTGS, NEFT, demand draft सगळी माहिती स्क्रीनवर तुम्हाला दिसून राहिली. आता जर समजा आपण दुसऱ्या कॉलेजचा विचार केला म्हणजे परभणीच्या, हे तर आपण बघितलं जे कॉलेज होतं डॉक्टर राजेंद्र गोडे अमरावतीचं, पण जर आपण परभणी कॉलेजचा जर विचार केला तर परभणी कॉलेजबद्दल नेमकी आपल्याला काय माहिती बघता येईल. बघा, PMC Parbhani medical college परभणीचं. आता हे जे कॉलेज आहे तर या कॉलेजचं एक इन्फॉर्मेशन बुलेटिन आपण या ठिकाणी डाउनलोड केलेलं आहेच. या बुलेटिनमध्ये जी माहिती तुम्हाला दिसतंय, प्रिन्सिपल डेस्क आहे, ही सर्व माहिती जी आहे तर या PDFमध्ये तुम्हाला दिसून जाईल. पण या PDFमध्ये तुम्हाला फी स्ट्रक्चर वगैरे काही दिसणार नाही किंवा कॉलेजची जी LOP वगैरे असते, जसं मी तुम्हाला डॉक्टर राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेजची LOP दाखवली तर त्या पद्धतीची LOP तुम्हाला सध्या स्क्रीनवर दिसणार नाही, इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये ती दिलेली नाही. जवळपास 26 पेजेसचं हे PDF आहे, तर याचा सेपरेट व्हिडिओ बनवला जाऊ शकतो, नंतर नक्कीच तो मी अपलोड करेन. पण या कॉलेजच्या फी स्ट्रक्चरबद्दल काय, डॉक्टर राजेंद्र गोडेचं जे मेडिकल कॉलेज आहे तर त्याचं फी स्ट्रक्चर जसं आपण बघितलं तर परभणी मेडिकल कॉलेजच्या फी स्ट्रक्चरबद्दल आपल्याला नेमकं काय सांगता येईल तर ते बघूया. बघा, जर समजा आपण परभणीच्या मेडिकल कॉलेजचं फी स्ट्रक्चर जर बघायला गेलो तर यामध्ये तुम्हाला काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी बघायच्या आहे. ओपन कॅटेगरीसाठी जी इयरली फी आहे तर ती 8 लाख रुपयेच आहे, जसं की समजा डॉक्टर राजेंद्र गोडे अमरावतीची आहे. यानंतर ॲडमिशन फी थोडी चेंज झालेली दिसेल तुम्हाला. लायब्ररी फी आहे, लॅबॉरेटरी फीज आहे, त्यानंतर काही रिफंडेबल अमाऊंट आहे की जी तुम्हाला रिफंड मिळते कोर्स कंप्लीट झाल्याच्यानंतर ओपन कॅटेगरीसाठी. पण टोटल जर समजा तुम्ही करायला गेलेत या दोन्ही तिन्ही ग्रुपची, म्हणजे group A, group B, group C, कारण यामध्ये हॉस्टेल मेसची सुद्धा माहिती इन्क्लूड करण्यात आलेली आहे या कॉलेजसाठी, परभणीच्या कॉलेजसाठी, की जी ओपन कॅटेगरीसाठी हॉस्टेल मेस 3,80,000 पर इयर तुम्हाला दिसतंय. पण यामध्ये रिफंडेबल अमाऊंट आहे 1 लाख रुपये की जी तुम्हाला भरायची फर्स्ट इयरला. ओके, आता लॉन्ड्री चार्जेस आहे, मेस चार्जेस आहे, हे सगळं तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय. बघा, आता जर समजा जिमखाना वगैरे हे सगळं पकडलं तर तुम्हाला 4,63,700 रुपये वेगळे द्यावे लागतील आणि वरती 8 लाख रुपये वेगळे द्यावे लागतील. तर आता हे टोटल नेमकं आपण कसं करावं, ओपन कॅटेगरीसाठी सुरुवातीला सांगतोय. बघा, 8 लाख रुपये एक विचारात घ्या तुम्ही सुरुवातीला. ओके, 8 लाख रुपये. त्यानंतर परत तुम्हाला कॉलेजला एक वेगळी रक्कम द्यावी लागेल, 4,63,000 रुपये. आता हे नेमके कशाचे, तर हे डिस्क्रिप्शन इकडे दिलेलं आहे की जिमखाना फी आहे, इन्शुरन्स आहे, स्टुडंट वेलफेअर फंड आहे. तर 4,63,000, वरचे 8 लाख आणि हे 4,63,700 आणि 3,80,000 अजून. तर या सर्वांची मित्रांनो तुम्हाला करायची ॲडिशन, 8 लाख, त्यानंतर 4,63,000 आणि 3,80,000. तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये येत असाल, कोणतंही बेनिफिट तुम्हाला मिळत नसेल, तर एवढं पर इयरचं फी स्ट्रक्चर तुमचं असणार. पण यामध्ये रिफंडेबल अमाऊंट जी आहे तर ती 1 लाख रुपये हॉस्टेल मेसमधली रिफंडेबल आहे आणि यानंतर परत रिफंडेबल अमाऊंट आहे 1.5 लाख रुपये आणि 75,000 रुपये की जी तुम्हाला लॅबॉरेटरी आणि कॉशन मनी म्हणून घेतली जाणार आहे. ओके, त्यानंतर लायब्ररी डिपॉझिटसुद्धा आहे 75,000चं. म्हणजे अशी टोटल तुम्ही करू शकता, 75,000 75,000 1.5 लाख रुपये होत आहेत, परत 1.5 लाख म्हणजे 3 लाख रुपये होत आहेत आणि हॉस्टेल मेसचे 1 लाख रुपये म्हणजे 4 लाख रुपये रिफंडेबल आहे. म्हणजे जी टोटल तुम्ही करणार आहे 8 लाख, 4,63,000 आणि 3,80,000, तर यातले जवळपास 4 लाख रुपये तुम्हाला परत मिळणार. ओके, हे झालं OBCसाठी, सॉरी ओपनसाठी. पण जर समजा तुम्ही VJNTचा विचार केला तर 8 लाख रुपयेच फी दाखवलेली आहे, ट्युशन फी सर्व कॅटेगरीसाठी सेमच आहे. ओके, जर तुम्ही मॅनेजमेंटचा विचार केला तर 40 लाख पर इयर ट्युशन फी दाखवलेली आहे. तर मित्रांनो, हे होते यावर्षी आलेले दोन नवीन MBBS college महाराष्ट्रामधले की ज्या सीट्स भरल्या गेलेल्या आहे. पण हा व्हिडिओ फक्त तुमच्या माहितीसाठी या ठिकाणी अपलोड करण्यात आलेला आहे जिजाऊ अकॅडमीला. नक्की इन्फॉर्मेशन देणारा वाटला तर लाईक करा आणि किमान एकदा एक शेअर करा. आज आपण थांबूया. Okay, bye.